महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासाठी रस्सीखेच सुरू असतानाच डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil Uddhav ठाकरेंची मशाल हाती घेत आहेत. त्यामुळे सांगली लोकसभेची जागा सेनेला जाणार म्हणजे ठाकरे गटाला जाणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. काँग्रेसच्या हक्काची सांगलीची जागा शिवसेना हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत विशाल पाटलांना खिंडीत गाठलंय का अशी चर्चा सुरू झाली. जर जागा सेनेलाच गेली तर जिल्ह्यात काँग्रेस शिवसेना असाच उलटावाद सुरू होण्याची चिन्ह दिसत आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचे जे संजय काका पाटील यांच्याशी संबंध आहेत ते पाहता ही निवडणूक अतिशय रंजक ठरणार आहे असे बोललं जातं. त्यामुळे chandrahar patil यांना लोकसभेचे मैदान मारण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागू शकते असंही चर्चा आहे. नेमकं कसं असेल इथलं राजकारण, chandrahar patil खरंच विजयी होऊ शकतील का, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil यांनी सामाजिक कामांद्वारे निवडणुकीचे रणशिंग फुंकले होते. लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केल्यानंतर अनेक पक्षांकडे त्यांनी चाचपणी केली होती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या बदल्यात सांगली मतदारसंघ ठाकरे गटाकडे जावा अशी भूमिका ठाकरे गटाने घेतली. आता त्यानंतर चंद्रहार पाटलांना मातोश्रीहून बोलावण्यात आलं. तिथं uddhav thackeray यांची भेट घेतली. त्यानंतर काँग्रेसने सांगलीची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नसल्याची भूमिका घेतल्यानंतर chandrahar patil यांचा सेना प्रवेश लांबणीवर पडला होता असं एक चर्चा होती. अखेर chandrahar patil यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झाला असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून सांगलीची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं बोलल्या जात आहे. chandrahar patil यांनी दोन हजार सात मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर भाळवणी जिल्हा परिषद गटातून विजय मिळवला होता. या काळात त्यांच्याकडून विकास कामही करण्यात आली होती. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपल्यानंतर ते राजकारणापासून दूर राहिले. गेल्या वर्षभरापासून सामाजिक कार्यक्रम हाती घेतल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेत आले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक सामाजिक कार्यक्रमही घेतले जात आहेत. रक्तदान शिबिर असेल, बैलगाडा शर्यतीचे आयोजन असेल, ग्रामीण भागातील मतदारांना आकर्षित करण्याचे सगळे पायंडे त्यांच्याकडून खेळले जात आहेत अशी चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीशी संपर्क साधला होता. प्रकाश आंबेडकर यांनी सांगलीतून उमेदवार जाहीर करू असं आश्वासनही दिलं होतं. मात्र त्यानंतर ठाकरे यांच्याशी संपर्क साधला गेला. त्यांच्याकडून उमेदवारीचा शब्द देण्यात आल्यानं त्यांनी आता हातात मशाल घेण्याचा निर्णय घेतलाय. आता दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. गतवेळी सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्यात आली होती. त्यामुळं ऐनवेळी काँग्रेसचे जे विशाल पाटील होते त्यांना राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाकडून लढावं लागलं होतं. यंदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनीही जोरदार तयारी केली होती.
गतवेळी झालेला पराभव विसरून अनेक कार्यक्रमांद्वारे वातावरणाची निर्मिती करण्याचं त्यांचं एक वेगळं ध्येय होतं, एक वेगळी कामगिरी त्यांनी केली. आता काँग्रेसच्या हक्काचा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला गेला तर महाविकास आघाडीत निश्चितच एक वादाचं वातावरण निर्माण होऊ शकतं असं चिन्ह दिसतंय. आता या संदर्भात आमदार विश्वजित कदम यांनी दिल्लीतील नेत्यांशी संपर्क साधला असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि uddhav thackeray हे शिवसेनेचा समावेश आहे. जिल्ह्यात शिवसेनेची ताकद कमी आहे असं एक वातावरण आहे. ठाकरे गटाचे खानापूर आटपाडीतून स्वर्गीय अनिल बाबर हे एकमेव आमदार होते. त्यांची मतदारसंघात ताकदही होती, परंतु सेनेतील बंडानंतर बाबर यांनी शिंदे यांच्या गटात प्रवेश केला होता. त्यानंतर जिल्ह्यात सेनेला ताकद वाढवता आली नाही असंही बोललं जातं. विशाल पाटलांना डावलल्यास नाराज काँग्रेस चंद्रहार पाटलांना किती, म्हणजे जे काँग्रेसचे मतदार आहेत ते किती चंद्रहार पाटलांना मदत करतील याबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. अजित पवार यांच्या बंडानंतर आमदार जयंत पाटील यांची राष्ट्रवादीची ताकदही त्या परिसरात कमी झाली असं बोललं जातं. महापालिका क्षेत्रातील पंधराहून जास्त माजी नगरसेवकांनी अजितदादा सोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता ग्रामीण भागातही म्हणावी तशी पकड इथं दिसून येत नाही राष्ट्रवादीचीही. याशिवाय जयंत पाटील आणि संजय काका पाटील यांच्याशी जी मैत्री आहे ती सर्वश्रुत आहे. मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीत जयंतरावांनी अप्रत्यक्षपणे खासदार होण्यासाठी त्यांना मदत केली होती अशी चर्चा होती. तर आता अशा एकूणच या राजकीय गणितामध्ये किती फायदा शिवसेनेला होईल, महाविकास आघाडीला होईल या संदर्भात मोठा प्रश्नचिन्ह आहे. पण याबद्दल आपल्याला काय वाटतं, खरंच हा कुस्ती पैलवान लोकसभेचं मैदान मारतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.